रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका व्यवस्थित रूप से होना चाहिए तो इसकी भी बात अभी हम लोगों को करनी चाहिए अभी हमने एक दिन का हमारे कार्यकर्ता की पुण्यतिथि पर शिविर लिया तो कठपुतली भी इतनी प्रभावी है राजस्थान का वो शंकर तो हम जानते ही थे पर ये उत्तराखंड से जो अभी आने वाले हैं नर्मदागढ़ हम लोग ऐसे अलग अलग में होती है वो होना जरूरी है नहीं तो हम सब एक है हमुआ का एक से बहुत बहुत गाना रहने संगठन के अंदर मनमुटाव नहीं होने चाहिए उल्टा संगठन की पहचान दिलाने में एक उत्साह होना चाहिए और हमारे एक व्यक्ति हमारे में, जो तो इस पर बहुत चर्चा करते हैं बहुत लाते हैं लेकिन वो कहां लगाने वक्त लगाने सब

पांच सवा पांच की बस पकड़ते हैं ये बीच में चढ़ते हैं साढ़े नौ बजे उतरते हैं, दस बजे कोर्ट में आज मारते हैं क्योंकि हर बार और वो फिर चुनेंगे अगले साल के लिए काउंसिल के सदस्य पचास पर एक ये अपना संविधान विधान जो है संविधान नहीं विधान होता है भारत का संविधान और संघर्ष का आमची श्रमिक जनता संघ ही एकोणीसशे सहासष्टपासून रजिस्टर्ड असलेली एक युनियन आहे आणि श्रमिक जनता संघाचे ऑल इंडिया ऑपरेशन म्हणजे संपूर्ण भारतभर कुठेही आम्ही युनियन करू शकतो असं आमचं सर्टिफिकेट आहे तेव्हा आज महाराष्ट्र मध्य प्रदेश अशा वेगळ्या राज्यातले लोक इथे आलेले आहेत आणि ते आमचे काउन्सिलचे सभासद आहेत आमचे युनियन्स सफाई कामगारांची पण आहे इथे ठाणे आणि कल्याण महानगरपालिकेतल्या जगदीश खैराली आमचे महासचिव याचं काम सर्वात जास्त पाहतात मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स ज्याच्या मुद्द्यावरती आमच्या वकील पण आहेत त्या कोर्टात लढतात आणि मैदानामध्ये लढाई आहेत आज त्यामध्ये मृत्यू झालेल्यांचे कुटुंबीय पण इथे हजर आहेत आणि त्यांना दहा लाख आधी आणि आता सुप्रीम कोर्टातर्फे तीस लाख भरपाई मिळवून देणं हे सुद्धा त्यामुळे घडलेलं आहे पण आमचे टेक्स्टाईल मिल्समध्ये मध्य प्रदेशात पण युनियन्स आहेत आणि या सगळ्या शिक्षाकर्मी आहेत मेंटल हॉस्पिटल ठाण्याच्या त्याच्यामधले कर्मचारी आहेत आणि आमचं जे घर बचाव घर बनव आंदोलन आहे वस्त्यांमध्ये तिथेसुद्धा श्रमिकच आहेत सगळ्या त्या झोपडपट्ट्या केवळ नाही आहेत त्या श्रमिक पट्ट्या पण आहेत आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना जे सामूहिक नेतृत्व देणारे आहेत त्यात महिलाही आहेत पुरुषही आहेत आणि जे कामगार आहेत त्यांच्या परिवाराला पण आम्ही सामील करून घेतो पण त्यातून जे कार्यकारिणी आणि काउन्सिलमध्ये निवडलेले आहेत त्यांचं कायद्याचं संविधानाचं प्रशिक्षण आणि संघटनेच्या प्रक्रियेचं प्रशिक्षण हे अत्यंत आवश्यक आहे म्हणून दरवर्षी आम्ही असं घेत असतो आणि आमचं उद्या वार्षिक अधिवेशन पण आहे त्यामधूनसुद्धा हे संघटनेचं काम पुढे जात असतं गेल्या दहा वर्षात श्रमिकांच्या कायदे या सगळ्या निश्चितच आज श्रमिकांवर वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले होत आहेत आणि श्रमिकांबरोबर लढणाऱ्यांवरती सुद्धा खोटे आरोप लागले जात आहेत पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आझादी आंदोलनापासून जे चव्वेचाळीस राष्ट्रीय श्रम कायदे आले त्यातले एकोणतीस कायदे परत घेण्याची जी एक कारस्थानी प्रक्रिया चालू आहे आता ती चार जून नंतर काय होईल त्यावर अवलंबित आहे परंतु त्यामुळे युनियनायझेशनची प्रक्रिया आणि अगदी श्रमिकांचे अधिकार आणि त्यासाठी होण्या होणारा संघर्ष हा कमजोर केला जाणार आहे आणि मालकांना अनेक प्रकारची सूट दिली जाणार आहे म्हणून अनेक ठिकाणी श्रमायुक्त चांगले असले तर ते मुद्दा पुढे नेतात नाहीतर संवादशीलतासुद्धा दिसत नाही आणि आज बेरोजगारी इतकी वाढलेली आहे याचं एक कारण आहे कुंजीपतींची उद्योगपतींची मनमानी त्यांना प्रॉफिट ओवर पीपल हेच पाहिजे असतं आणि त्यामुळे एक प्रकारचा कारखाना किंवा मिल बंद करायची आणि ती विकायची त्यातला फर्जीवाडा आम्हाला कुमार मंगलम बिर्लाचा दुसरी बार आता एक्सपोज करला जातो आहे आणि आम्ही जिंकतोही आहोत परंतु हे समजून घेणं गरज आहे की